आज बनवले हरभऱ्याच्या डाळीचा मसाला वडा, जे की साऊथ इंडियनमध्ये खूप करतात हे वडे आणि आमच्याही घरात सगळ्यांनाच आवडतात हरभऱ्याच्या डाळीचे वडे. तर असे कुरकुरीत असतात वरून आणि आतमधून नरम असतात. खायला इतके चवदार लागतात, खूप छान लागतात खायला. तर ना आज सकाळपासनं पाऊस चालूच आहे, सगळीकडं असं थंड वातावरण झालं. तर भजे करतोच ना आपण, तर म्हणलं त्याच्यावरचा हाच वडा बनवू हरभऱ्याच्या डाळीचा. तर एक कप मी हरभऱ्याची डाळ घेतली होती. जितके वडे करायचे त्या मापानेच हरभऱ्याची डाळ घेतली मी. तर भरपूर फुगती ती डाळ पण. तर मी इथं दोन तास पाण्यात भिजू घातली होती अगोदरच एक कप. तसं अडीच तीन तास पण भिजू घालतात, पण मी दोन तास भिजू घातली होती. सकाळी सात वाजता भिजू घातली होती, तर आता नऊ वाजले. तर त्याचं सगळं पाणी काढून घेतलं मी आणि निथळायला ठेवलं. आणि दोन चमचे मी अख्खी डाळ काढून घेतली त्याच्यात टाकण्यासाठी वरनं. तर इथं चार ते पाच लसणाच्या पाकळ्या घेतल्या. लसणाच्या पाकळ्या थोड्या मोठ्या इथं चिरून घेतल्या. तीन हिरव्या मिरच्या घेतल्या, आपल्या आवडीप्रमाणे घ्यायच्या. मला कमीच लागतं मिरची म्हणून मी कमीच घेतल्या. आणि अर्धा चमचे जिरे टाकले. आणि जी ना डाळ निथळायला ठेवली होती तर ती बिना पाण्याची वाटून घ्यायची, पाणी न टाकता. तर मिक्सरचं भांडं छोटं आहे ना, दोन वेळेस केलं मी. तर एकदम बिना पाण्याची वाटली जात नाही भांड्यामध्ये. थोडं मिक्सर फिरवलं, थोडं थांबवलं, चमच्याने हलवलं, परत थोडं मिक्सर फिरवलं, परत चमच्याने थोडं हलवलं, असं तीन ते चार वेळा केलं तेव्हा ते पीठ दळल्या गेलं मिक्सरमध्ये. असं सुकं सुकंच पीठ ठेवावं लागतं. जास्त पातळ केलं तर मग वडे खूप नरम येतात, म्हणून असं सुकं सुकं ठेवावं लागतं. आणि जी डाळ ठेवली होती मी अख्खी दोन चमचे, ती डाळ सगळी टाकून देते. जरा दाणे दाणे डाळीचे असले की छान वाटते खायला. दोन चमचे मी तांदळाचं पीठ घेतलं, कोथिंबीर चिरून घेतली बारीक, चार पाच कढीपत्त्याचे पानं मी कापून घेतले. एक मोठ्या आकाराचा कांदा मी जाड जाड चिरून घेतला. कांदा पण जास्त टाकला तरी चालतो, छान लागतो, पण मी एकच टाकला. चवीपुरतं मीठ टाकते आणि अर्धा चमचा काळी मिरी पावडर टाकली. जर काळी मिरी पावडर नसेल तर गरम मसाला टाकला तरी चालतो. आणि पाव चमचा मी सोडा टाकला. सोडा टाकत पण नाही, पण मी टाकला. पाव चमच्याने काही होत नाही टाकला तरी पण, का की मी त्यात तांदळाचं पीठ टाकलं. तांदळाचं पीठ कशासाठी टाकलं की म्हणजे त्याचा उंडा नीट बनावा. आजूबाजूला ज्या किनारी फाटतात ना वड्याला हातावर थापताना, तर त्या किनारी फाटणार नाही म्हणून मी दोन चमचे तांदळाचं पीठ टाकलं.
किंवा डाळीचं पीठ बी टाकता येतं. तर तांदळाच्या पिठाने असा गोळा आला, कारण बिगर पाण्याचं केलं ना आपण ते, तर असं थापताना पण अजिबात चिरा पडत नाही आणि कडा पण अशा गोल गरगरीत येतात, अजिबात वडा फाटत नाही. म्हणून मी तांदळाचं पीठ टाकलं दोन चमचे त्याच्यामध्ये. तर ह्या पद्धतीचे असे इतके आपल्या साईजप्रमाणे वडे करायचे, जशी आपल्याला साईज पाहिजे तसे. दोन मिनटं मी गॅस मोठा ठेवला आणि नंतर बारीक गॅस केला. तर सात ते आठ मिनटं लागले मला बारीक गॅसवर तळायला. लालसर तळायचे म्हणजे वरनं कडक होतात, कुरकुरीत होतात, आतमधनं नरम होतात. म्हणून सात ते आठ मिनटं लागले मला बारीक गॅसवरती तळायला. असे मंद आचेवर सात ते आठ मिनटं तळून घेतले. आम्ही जेव्हा तिरुपती बालाजीला ट्रेननी जातो ना, तर जेव्हा तिकडचा भाग चालू झाला की प्रत्येक ठिकाणी प्रत्येक स्टेशनला हेच वडे दिसत असतात. खायलाही खूप छान लागतात ते वडे. आम्ही घेऊन पण खात असतो ट्रेनमध्ये. तर घरी केले तरी तर इतके छान वडे तयार झाले, जे वरून असे कुरकुरीत कडक वाटतात, पण तोडल्यानंतर आतमधून असे मऊ असतात. तर असेच वडे तळायला पाहिजे. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडले तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा. धन्यवाद.